कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंचगंगा नदीला पुराचा धोका कायम आहे. धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होत असल्यानं नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते. शिरोळ तालुक्यामध्ये अकिवाट बस्तवाड दरम्यान महापुराच्या पाण्यामध्ये ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन 7 जण वाहून गेले. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला. 4 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी घटनास्थळाला भेट दिली. मृत सुहास पाटील यांच्या कुटुंबियांना त्यांनी तात्काळ 4 लाख रुपयांची शासकीय मदत जाहीर केली आहे. सांगली जिल्ह्यातही पूरस्थिती कायम आहे. शिराळा, भिलवडी, ब्रह्मनाळ तसंच अर्जुनवाड मार्गावरती पुराचं पाणी पसरू लागलंय. पुण्यामध्ये खडकवासला नदीच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रातला विसर्ग वाढवून 16,247 क्युसेक करण्यात आलाय. ताम्हिणी घाटामध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं या घाटातून जाणारा पुणे जिल्ह्यातल्या हद्दीतला रस्ता खचलाय. मुळशी धरणाच्या सांडव्यातून 7,750 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.